एका लोखंडी सळईला दोन्ही बाजूंनी लावलेलं वजन, तब्बल 145 किलो वजन. ते वजन एका महिलेनं आपल्या पूर्ण ताकदीनिशी उचललं. तिच्या चेहऱ्यावर प्रचंड कष्ट दिसत होते. ती ते उचलू शकेल की नाही याची गॅरंटी नव्हती, पण काही सेकंदातच तिने ते वजन यशस्वीरित्या उचलून दाखवलं आणि राष्ट्रीय स्तरावर मोठी कामगिरी केली. मात्र यानंतर जे घडलं ते पाहण्यासारखं होतं. स्टेडियममध्ये टाळ्यांचा कडकडाट होण्याऐवजी शांतता पसरली होती. लोक एकमेकांकडे पाहत होते, जणू काहीतरी अनपेक्षित घडलंय अशी त्यावेळची परिस्थिती होती. एवढं वजन उचलूनही स्टेडियम शांत का होतं? टाळ्या का वाजल्या नाही? त्या शांततेमागे एक रहस्य दडलं होतं, जे ऐकून तुमच्याही अंगावर काटा येईल. ही गोष्ट आहे जिद्दीची, धैर्याची आणि एका आईच्या त्या शक्तीची, जिने अशक्य असणारी गोष्ट शक्य करून दाखवली आणि गर्भवती महिलांसमोर एक आदर्श ठेवला. चला तर मग जाणून घेऊयात त्या आईची अशक्य वाटणारी गोष्ट. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहतात AGC sports. 17 October रोजी आंध्र प्रदेशात All India Police Weight Lifting Cluster 2025-26 या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत देशभरातून पोलीस दलातले खेळाडू सहभागी झाले होते. स्पर्धा मोठ्या उत्साहात रंगली होती, त्यामुळे प्रत्येक खेळाडूच्या खांद्यावर हजारो लोकांच्या अपेक्षांचं ओझं होतं. सर्वांच्या डोळ्यात एकच स्वप्न होतं, पदक जिंकायचं आणि आपल्या विभागाचं नाव मोठं करायचं. तसंच आपल्या विभागाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक महिला कॉन्स्टेबल सुद्धा आली होती. तिचं नाव होतं सोनिका यादव. ती दिल्ली पोलीस दलाचं प्रतिनिधित्व करत होती. पण आज ती केवळ वजन उचलणार नव्हती, तर इतिहास घडवणार होती, याची कोणालाच कल्पनाही नसेल. सोनिका यादव दिल्ली पोलीस दलातील 31 वर्षाची कॉन्स्टेबल. ती फक्त एक पोलीस कर्मचारी नव्हती, तर एक खेळाडू होती. 2014मध्ये ती पोलीस दलात भरती झाली. तेव्हापासून तिची ओढ खेळाकडेच होती. सुरुवातीला ती कबड्डी खेळायची, त्यामुळे दिल्ली पोलीस संघाचा एक महत्त्वाचा भाग बनली होती. वजन कमी करण्यासाठी तिने जिममध्ये जायला सुरुवात केली. इथूनच तिचा पॉवर लिफ्टिंगचा प्रवास सुरू झाला. तिने 2023मध्ये झालेल्या दिल्ली राज्य पॉवर लिफ्टिंग चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक सुद्धा पटकावलं होतं. सोनिका तिच्या विभागात केवळ एक कॉन्स्टेबल म्हणून नाही, तर एक प्रेरणादायी खेळाडू म्हणून ओळखली जायची. तिच्या कामाची दखल घेत 2022मध्ये दिल्ली पोलीस आयुक्तांनी तिचा सन्मान केला आणि महिला दिनी केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांनीही तिच्या धाडसाचं कौतुक केलं होतं. स्पर्धेच्या दिवशी सोनिका पूर्ण तयारीनिशी स्टेजवर उतरली. तिने सैल कपडे घातले होते, जेणेकरून कोणाचंही लक्ष तिच्या शारीरिक स्थितीकडे जाऊ नये आणि ती पूर्णपणे आपल्या कामगिरीवर लक्ष केंद्रित करू शकेल. सोनिकाने पहिल्याच प्रयत्नात 125 किलो स्क्वॅट यशस्वीरित्या पूर्ण केलं. त्यानंतर तिने 80 किलो बेंच प्रेस उचललं. आता वेळ होती अंतिम आणि सर्वात महत्त्वाच्या लिफ्टची. सोनिकाला कांस्य पदक जिंकण्यासाठी तब्बल 145 किलो वजन उचलणं गरजेचं होतं.
ती बारबेलजवळ गेली, तिथे एक दीर्घ श्वास घेतला, आपल्या बाळाकडूनच मनातल्या मनात शक्ती मागितली आणि आपल्या संपूर्ण ताकदीनिशी वजन उचललं. तिने ते वजन यशस्वीरित्या उचललं, पण त्यानंतर टाळ्यांऐवजी शांतता पसरली. ती शांतता होती आश्चर्याची, आदराची आणि तिच्या पतीनं दिलेल्या आधाराची. डेडलिफ्टिंग नंतर ते सत्य सर्वांसमोर स्पष्ट झालं होतं. तिचे सैल कपडेही तिचं 7 महिन्याचं गरोदरपण लपवू शकले नव्हते. एक 7 महिन्याची गर्भवती महिला राष्ट्रीय स्पर्धेत 145 किलो वजन उचलते हे पाहून प्रेक्षकांना आणि परीक्षकांना विश्वासच बसला नाही. जेव्हा हे सत्य सर्वांना कळलं तेव्हा शांततेची जागा एका अशा भावनेने घेतली जी शब्दांच्या पलीकडची होती. एक महिला जी लवकरच आई होणार आहे आणि तिने वेटलिफ्टिंगच्या स्पर्धेत पदक जिंकलं, ही कल्पनाच अविश्वसनीय होती. जी गोष्ट अशक्य वाटते ती जिद्द आणि आत्मविश्वासाने शक्य होते, हे सोनिकाने जगाला दाखवून दिलं. ती फक्त पदक जिंकली नाही, तर तिने लाखो महिलांना संदेश दिला, आई होणं कमकुवतपणाचं नाही तर शक्तीचं प्रतीक आहे. तर हीच आहे सोनिका यादव, एक पोलीस, एक खेळाडू आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे उद्याची पिढी घडवणारी एक 7 महिन्यांची गर्भवती आई.